आमच्याकडे बकरी ईद कुर्बानीसाठी तसेच ब्रीडिंगसाठी बोकडही मिळेल. लांबी अडतीस इंच, रुंदी एकोणचाळीस, उंची बेचाळीस, कान चौदा इंच, दात सहा दाती, वजन नव्वद किलो. बकरी ईद कुर्बानीसाठी तसेच ब्रीडिंगसाठी बोकड योग्य दरात मिळेल. एक वेळ अवश्य भेट द्या. नाव श्रीकांत मोहिते, गाव तोंडली. मोबाईल नंबर नव्याण्णव वीस झिरो सहा पंचेचाळीस झिरो चार. मच्छीमाराच्या जाळ्यात सापडला तब्बल पंचवीस किलोचा कटला मासा. कोयना धरणातून नदीपात्रातील विसर्ग पूर्णतः बंद करण्यात आलाय. तसेच पावसाळ्यामुळे कोयना नदीवर असणाऱ्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याच्या फळ्याही काढण्यात आल्या आहेत. त्यामुळे नदीतील पाणी पातळी कमालीची घटली आहे. अनेक महिन्यांनी मच्छीमारांना नदीत मासे सापडत आहेत. शनिवारी सकाळी तांबवे येथील एका मच्छीमाराला कोयना नदीच्या डोहात तब्बल पंचवीस किलोचा कटला मासा सापडला. हा मासा पाहण्यासाठी तसेच खरेदीसाठी ग्राहकांची अक्षरशः झुंबड उडाली होती. तांबवे तालुका कराड येथील मच्छीमार हजरत पठाण याने शुक्रवारी रात्री कोयना नदीच्या डोहात जाळी टाकली होती. सकाळी एका जाळ्यात भला मोठा कटला मासा अडकल्याचं निदर्शनास आले. त्यांनी अन्य मच्छीमारांच्या मदतीने मासा आपल्या घरी आणला. हा मासा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली. सात ते आठ ग्राहकांनी हा मासा दोनशे रुपये किलो दराने खरेदी केला. नदीतील कटला मासा ग्राहक आवडीने खरेदी करतात. संपूर्ण उन्हाळ्यात कोयना धरणातून पाणी सोडणं सुरू होतं. तसेच टेंभू योजना नदीवरील बंधाऱ्यांमध्ये पाणी अडवण्यात आले होते. पाण्याच्या फुगवट्यामुळे कोयना नदीपात्रात तुडुंब होते. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात मासे सापडत नव्हते. पावसाळ्याच्या सुरुवातीला बंधाऱ्याच्या फळ्या काढून पाणी सोडण्यात आल्यामुळे सध्या नदीची पाणी पातळी कमालीची खालावली आहे. त्यामुळे मच्छीमारांना नदीतील मोठे मासे सापडत आहेत. Power Marathi news network, Rahul Pawar. एकच नजर चौफेर खबर, पॉवर मराठी न्यूज.